नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरस्कार आणि सन्मान या टॉपिकवरती आपण प्रश्न पाहणार आहोत. जे काही आत्तापर्यंत देण्यात आलेले सर्व पुरस्कार आणि सन्मान आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व प्रश्न आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जावं. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, कोणत्या कन्नड लेखकाला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाला आहे? तर पहा मित्रांनो, हा लेटेस्टचा प्रश्न आहे. तर कोणाला मिळाला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मित्रांनो, पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, बानू मुश्ताक यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा देण्यात आला आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर मार्च दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला मिळाला? तर राम सुतार यांना मिळाला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे हा दोन हजार चोवीससाठी दोन हजार पंचवीसमध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि राम सुतार हे कोण आहेत मित्रांनो? तर ते एक ज्येष्ठ शिल्पकार आहेत, लक्षात ठेवा. सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या चित्रपटाला मिळाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर पहा मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. तर सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा अनोरा या चित्रपटाला मिळाला आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये किती लोकांना पद्म पुरस्कार देण्यात आले आहेत? पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर किती व्यक्तींना पद्म पुरस्कार मिळाले आहेत दोन हजार पंचवीसमध्ये? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे मित्रांनो, एकशे एकोणचाळीस व्यक्तींना पद्म पुरस्कार हे देण्यात आलेले आहेत दोन हजार पंचवीसमध्ये. तर त्यामध्ये मित्रांनो सात आहेत पद्मविभूषण, एकोणीस आहेत पद्मभूषण आणि एकशे तेरा आहेत पद्मश्री, लक्षात ठेवा. तर यावरती परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की दोन हजार पंचवीसमध्ये एकूण किती व्यक्तींना पद्मश्री देण्यात आलेले आहेत? तर किती व्यक्तींना मिळाले आहेत पद्मश्री? तर एकशे तेरा व्यक्तींना, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, चौपन्नव्या दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर चौपन्नव्या दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने मिथुन चक्रवर्ती यांना सन्मानित करण्यात आले, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे.
चौतीसव्या व्यास सन्मान दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर पहा मित्रांनो, कोणाला सन्मानित करण्यात आले चौतीसव्या व्यास सन्मान दोन हजार चोवीसने? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर सूर्यबाला यांना सन्मानित करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला दोन हजार चोवीसच्या पी डी एफमध्ये जानेवारी ते डिसेंबरपर्यंतचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत मंथली, ते सर्व प्रश्न तुम्हाला त्या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहेत दोन हजार चोवीसमध्ये त्या सर्व टॉपिकवरती आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत. आणि ही जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर त्या पी डी एफची प्राईस असणार आहे एकशे एकोणपन्नास रुपये. आणि त्याचबरोबर दोन हजार पंचवीसची ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल जानेवारी ते मेपर्यंतची तर तीसुद्धा अवेलेबल आहे आणि त्या पी डी एफची प्राईस असणार आहे सिक्स्टी रुपीज. तर मित्रांनो, यापैकी कोणतीही तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर seven zero two zero six four eight two three six या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात, मागील सहा महिने किंवा मागील एका वर्षाखालील प्रश्न. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर प्रत्येक परीक्षेसाठी तुम्हाला ही पी डी एफ महत्त्वाची असणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न आहे आपला, आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर ऑप्शन्स पहा मित्रांनो, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कोणत्या चित्रपटाला मिळाला आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार? तर लापता लेडीज या चित्रपटाला मिळाला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी जे तुम्हाला रिपीट प्रश्न सांगत आहे त्याचा एकच हेतू आहे की तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला ऑप्शन्सपैकी करेक्ट आन्सर कोणते आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर त्यासाठीच मी रिपीट प्रश्न वाचत आहे मित्रांनो. चला तर मग पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्या वृत्तपत्राला युनेस्को प्रेस फ्रीडम अवॉर्ड दोन हजार पंचवीस देण्यात आला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कोणत्या वृत्तपत्राला युनेस्को प्रेस फ्रीडम अवॉर्ड दोन हजार पंचवीस देण्यात आला? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, ला प्रेसा. तर या वृत्तपत्राला मिळाला आहे हा अवॉर्ड. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. तर पहा मित्रांनो, मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय सैन्यात मानद लेफ्टनंट कर्नल पद मिळालेला ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता कोण आहे? तर पहा, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे आन्सर काय असणार आहे मग? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर नीरज चोप्रा, ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. तर मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय सैन्यात मानद लेफ्टनंट कर्नल पद मिळालेला ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता आहे नीरज चोप्रा, लक्षात ठेवा मित्रांनो.
मे दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावन्नव्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे अठ्ठावन्नव्या ज्ञानपीठ पुरस्काराने? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य यांना अठ्ठावन्नव्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मित्रांनो, जगद्गुरू रामभद्राचार्य हे संस्कृत विद्वान आणि हिंदू आध्यात्मिक नेते आहेत. तर गुलजार हे कोण आहेत? तर प्रसिद्ध कवी आणि गीतकार आहेत, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, दोन हजार पंचवीसमध्ये चौतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर दोन हजार पंचवीसमध्ये चौतीसवा सरस्वती सन्मान हा भद्रेश दास स्वामी यांना देण्यात आलेला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर पहा मित्रांनो, कोणाला मिळालेला आहे एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर विनोद कुमार शुक्ला यांना मिळाला दोन हजार पंचवीसचा एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार, लक्षात ठेवा. प्रित्झर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? प्रित्झर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा लियू जियाकुन यांना मिळाला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान मित्र विभूषण दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या देशाचा हा सर्वोच्च नागरी सन्मान आहे जो की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला? तर पहा, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. श्रीलंका या देशाचा हा सर्वोच्च नागरी सन्मान आहे मित्रांनो, मित्र विभूषण. तर हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशातील लिस्बन शहराचा प्रतिष्ठित की ऑफ ऑनर प्रदान करण्यात आला आहे? तर हा कोणत्या देशाचा सन्मान आहे मित्रांनो? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. पोर्तुगाल या देशाचा हा सन्मान आहे मित्रांनो, जो की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्रदान करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांनी राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आसाम वैभव दोन हजार चोवीस कोणाला प्रदान केला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कोणाला हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर राणा प्रताप कलिता यांना हा पुरस्कार प्रदान केलेला आहे, दोन हजार चोवीसचा आसाम वैभव पुरस्कार, लक्षात ठेवा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये बार्बाडोसचा सर्वोच्च सन्मान Order of Freedom of Barbados कोणाला देण्यात आला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर हा सन्मान नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा.
कोणत्या देशाने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्याची घोषणा केलेली आहे? तर पहा मित्रांनो, हे कोणत्या देशाचे सन्मान आहेत? ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणता आन्सर करेक्ट येईल? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. मॉरिशस या देशाचे हे सर्वोच्च सन्मान आहेत. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? दोन हजार पंचवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा कुमार मंगलम बिर्ला यांना देण्यात आला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. मे दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या बॅडमिंटन दुहेरी जोडीला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस देण्यात आला आहे? तर पहा मित्रांनो, हे दोन हजार तेवीसचे पुरस्कार आहेत जे की मे दोन हजार पंचवीसमध्ये देण्यात आलेले आहेत. तर कोणाला हा पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो? बॅडमिंटन दुहेरी जोडी कोणती आहे ज्यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा देण्यात आलेला आहे? तर चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकारेड्डी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. आंतरराष्ट्रीय बुद्ध शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? तर कोणाला मिळालेला आहे मित्रांनो आंतरराष्ट्रीय बुद्ध शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर हा पुरस्कार डॉक्टर मुस्तफा युसुफ अली यांना मिळालेला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. मे दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या बहात्तरव्या मिस वर्ल्ड फेस्टिवलमध्ये प्रतिष्ठित मानवतावादी पुरस्कारासाठी कोणाची निवड झाली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कोणाची निवड झालेली आहे प्रतिष्ठित मानवतावादी पुरस्कारासाठी? तर सोनू सूद यांची निवड झाली. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ॲबल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर एबल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मसाकी काशिवारा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, भारत सरकारने कोणाची संस्था वनताराला प्राणी मित्र राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित केले आहे? तर मित्रांनो, ही कोणाची संस्था आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. अनंत अंबानी यांची ही संस्था आहे वनतारा. तर या संस्थेला प्राणी मित्र राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा. कोणत्या भारतीय अमेरिकन गायक आणि उद्योजकाने त्रिवेणी अल्बमसाठी सदुसष्टवा ग्रॅमी पुरस्कार जिंकला आहे? तर कोणाला मिळाला मित्रांनो सदुसष्टवा ग्रॅमी पुरस्कार? तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पहा मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चंद्रिका टंडन यांना सदुसष्टवा ग्रॅमी पुरस्कार हा देण्यात आलेला आहे.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाला सन्मानित करण्यात आले? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक ई बरोबर आहे मित्रांनो, म्हणजेच वरील सर्व मनु भाकर, डी गुकेश, हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. चला पुढचा प्रश्न आहे आपला, संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, आर के श्रीरामकुमार यांना संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. आपण जे काही महत्त्वाचे पुरस्कार आणि सन्मान आहेत ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल दोन हजार चोवीसची किंवा दोन हजार पंचवीसची, तर त्यांनी पी डी एफ घेण्यासाठी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.